घरातील कचरा बिनधास्तपणे सार्वजनिक ठिकाणी टाकायचा, रस्त्यावर कुठेही थुंकायचं, कशीही गाडी पार्क करायची, असे प्रकार अनेक ठिकाणी रोज पाहायला मिळतात. कोल्हापुरातील रामानंद नगर इथल्या नाल्यात कचरा टाकणाऱ्या एका व्यक्तीला सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी चांगलीच अद्दल घडवली. प्लास्टिकच्या पिशवीत भरलेला कचरा नाल्यात टाकताना त्या महाभागाला रंगेहात पकडलं आणि पोलीस कारवाईच्या भीतीनं त्या व्यक्तीनं नाल्यात टाकलेला कचरा पुन्हा उचलून नेला. अशा प्रकारे जागरूक आणि सजग नागरिकांनीच आता बेशिस्त महाभागांना वेसण घालण्याची गरज आहे.
काही बेशिस्त नागरिक अजूनही रस्त्याकडेला किंवा नाल्यामध्ये कचरा फेकून देतात. Kolhapur शहराच्या सर्व प्रवेशद्वाराजवळील रस्ते असे कचऱ्याने भरलेले आहेत. अनेक महाभाग घरातील कचरा प्लास्टिकच्या पिशवीत भरून आणतात आणि गाडीवरून जाता जाता तो रस्त्याकडेला फेकून देतात. कोल्हापुरातील रामानंद नगर चौक इथल्या नाल्यात कचरा टाकताना एका नागरिकाला आज सकाळी रंगेहात पकडण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते तानाजी जाधव आणि त्यांच्या सहकार्यांनी त्या व्यक्तीला अडवलं आणि नाल्यात कचरा का टाकला याबाबत जाब विचारला, पण त्या व्यक्तीनं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळं कार्यकर्त्यांनी त्या बेजबाबदार इस्माला चांगलंच फैलावर घेतलं. तसंच पोलीस कारवाई केली जाईल असं सांगण्यात आलं. त्यानंतर पोलीस कारवाईच्या भीतीनं त्या व्यक्तीनं नाल्यात टाकलेला कचरा पुन्हा काढून तिथून पलायन केलं. नाल्यात कचरा टाकणाऱ्या त्या व्यक्तीला चांगलीच अद्दल घडवल्याबद्दल अनेकांनी या सामाजिक कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं.